अलीकडच्या काळात प्रेमातून होणाऱ्या गुन्ह्याची संख्या झपाट्याने वाढताना दिसत आहे. डेटिंग ॲप, सोशल मीडिया आणि ऑनलाईन ओळखी यामुळे नात्यांची सुरुवात खूप वेगाने होते. पण कधीकधी या नात्यांचा शेवट अत्यंत भयानक स्वरूपात होतो. अशीच एक धक्कादायक घटना मध्य प्रदेशातील भोपाळ येथे घडली आहे. महाराष्ट्रातील गोंदिया जिल्ह्यातील तेहतीस वर्षीय तरुणीचा तिच्याच विवाहित तरु प्रियकराने गळा दाबून खून केला आहे आणि त्यानंतर तिचा मृतदेह लोखंडी पेटीत बंद करून सेप्टिक टाकीमध्ये फेकून दिला गेला. मृत तरुणीचं नाव सी सिया असं होतं. वय तेहतीस वर्ष. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सियाचे याआधी तीनदा लग्न झाले होते. ती काही काळ महाराष्ट्रात आणि काही काळ राजस्थानमध्ये राहत होती. तिच्या आयुष्यात धैर्य नव्हतं. त्याच दरम्यान तिची ओळख एका डेटिंग ॲपवरून भोपाळमध्ये राहणाऱ्या समीर नावाच्या व्यक्तीशी झाली. सुरुवातीला साधं बोलणं सुरू झालं. त्यानंतर इंस्टाग्रामवर नियमित संवाद सुरू झाला. दिवसेंदिवस मैत्री वाढत गेली आणि त्याचं रूपांतर प्रेमात झालं. ऑनलाईन ओळख इतकी गडद झाली की सियाने आपल्या आयुष्यातला मोठा निर्णय घेतला. ती समीरसाठी आपलं घरदार सोडून थेट भोपाळला आली. पण भोपाळला गेल्यानंतर सियाला एक मोठा धक्का बसला. समीर हा आधीच विवाहित होता. त्याला दोन मुलंही होती. ही गोष्ट सियाच्या लक्षात आल्यानंतर परिस्थिती बदलू लागली. तरी देखील सिया मागे हटली नाही. ती समीरवर चौथ्यांदा लग्न करण्यासाठी दबाव टाकू लागली. समीर मात्र लग्नासाठी तयार नव्हता. तो आधीच विवाहित असल्यामुळे त्याच्यासाठी हे शक्य नव्हतं. इथूनच दोघांमध्ये तणाव वाढू लागला. पोलिसांच्या माहितीनुसार सियाने समीरकडे पाच लाख रुपयाची मागणी केली. पैसे न दिल्यास कायदेशीर कारवाई करण्याची धमकी दिली. लग्नाचा दबाव, पैशाची मागणी आणि ब्लॅकमेलिंगचा आरोप या सगळ्यांमुळे दोघांमध्ये जबरदस्त वाद झाला. हा वाद इतका वाढला की रागाच्या भरात समीरने सियाचा गळा दाबून खून केला. इथेच ही घटना संपत नाही. गुन्हा केल्यानंतर तो लपवण्याचा प्रयत्न करण्यात आला. समीरने आपल्या आई, भाऊ आणि बहिणीची मदत घेतली. सगळ्यांनी मिळून सियाचा मृतदेह एका लोखंडी पेटीत बंद केला आणि त्यानंतर तो मृतदेह जवळच्या एका रिकाम्या प्लॉटमध्ये सेप्टिक टाकीमध्ये टाकून दिला गेला. गुन्हा लपवण्याचा प्रयत्न केला गेला, पण गुन्हा कितीही लपवला तरी सत्य बाहेर येतच. गुरुवारी त्या परिसरात खेळणाऱ्या मुलांना सेप्टिक टाकीमधून दुर्गंधी येऊ लागली. त्यांनी मोठ्यांना सांगितलं. स्थानिक लोकांनी पोलिसांना माहिती दिली. पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि तपास सुरू केला. टँक उघडून पाहिल्यानंतर आत लोखंडी पेटीत एक मृतदेह आढळला. पोलिसांनी तात्काळ तपासाची सूत्र हातात घेतली. अवघ्या चोवीस तासात या प्रकरणाचा उलगडा करण्यात आला. तपासादरम्यान समीर आणि त्याच्या कुटुंबियाची चौकशी करण्यात आली. अखेर समीरसह त्याला मदत करणाऱ्या कुटुंबांनाही ताब्यात घेतलं गेलं आहे.
पुढील तपास सुरू आहे. ही घटना अनेक प्रश्न उपस्थित करते. ऑनलाईन ओळखी किती सुरक्षित आहेत? प्रेमाच्या नावाखाली घेतलेले निर्णय किती घातक ठरू शकतात? आणि रागाच्या भरात घेतलेले पाऊल आयुष्यभराची शिक्षा ठरू शकतं. एका तेहतीस वर्षाच्या तरुणीचा जीव गेला, एका कुटुंबाचा संसार उद्ध्वस्त झाला. शेवट इतक्या भयानक स्वरूपात झाला. आजच्या काळात सोशल मीडियावरून नाती तयार होणं सामान्य झालं आहे. पण अशा घटना आपल्याला सावध करतात. कोणत्याही नात्यात पारदर्शकता, प्रामाणिकपणा आणि कायदेशीर बाबींचा जाणीव असणं अत्यंत आवश्यक आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सुरू असून न्यायालयीन प्रक्रिया पुढे जाईल. पण या घटनेतून एक गोष्ट स्पष्ट होते, गुन्हा कितीही नियोजनपूर्वक केला तरी तो लपून राहत नाही. तर मंडळी, या घटनेबद्दल आपलं काही मत असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका.